पुणे जिल्ह्यातील सर्व धरणावर सुरू असलेल्या पावसामुळे उजनी व वीर धरणात येणाऱ्या पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे उजनी आणि वीर धरणातून शनिवारीपासून पाणी सोडण्यास सुरुवात केली आहे. पुणे जिल्ह्यातील येणारा पाण्याचा विसर्ग कायम असल्याने रविवारी चंद्रभागा नदीची पाणी पातळी वाढल्यानंतर जुना दगडी पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. हा पूल दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास तालुका पोलिसांनी वाहतुकीसाठी बंद केला आहे. बातमी सविस्तर पाहण्याअगोदर आपण A T N Marathi news चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवा सर्वात महत्त्वाच्या व सर्वात अगोदर अपडेट आपल्या मोबाईलवर. उजनी आणि वीर धरणातून सोडलेले पाणी रविवारी सकाळपासून पंढरपूर येथे पोहोचले आहे. येथील चंद्रभागा नदीच्या पाण्याची पातळी सकाळपासून वाढू लागली आणि दुपारपर्यंत वाळवंटातील सर्व मंदिरांना पाण्याचा विळखा पडला होता. तर तालुक्यातील भीमा नदीवरील सर्व बंधारे पाण्याखाली गेले आहेत. रविवारी सायंकाळी सात वाजता उजनी धरणातून एकसष्ट हजार सहाशे क्युसेक्स तर सात वाजताच वीर धरणातून त्रेसष्ट हजार दोनशे त्र्याहत्तर क्युसेक्स इतका विसर्ग सोडण्यात येत होता. दौंड येथून उजनीमध्ये मिसळणारा विसर्ग हा अठ्ठावन्न हजार पाचशे शहाऐंशी क्युसेक्स इतका असून यामुळे पुढील दोन दिवसात उजनीतील विसर्ग कायम राहील आणि भीमा नदीची पाणी पातळी वाढत राहणार आहे. सध्या उजनी धरणात एकशे अठरा टी एम सी पाणीसाठा झाला असून धरण पातळी एकशे दोन टक्के स्थिर आहे.